हा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्पर्धा परीक्षेमध्ये उपयोगी येणारे काही घटक पाहणार आहोत. या दोन आकृत्या तुम्हाला दिसतात का? या आकृतीवर प्रश्न अशा प्रकारे विचारलेला असतो की दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती, असा प्रश्न विचारलेला असतो. त्यावेळेस प्रत्येक त्रिकोण मोजत बसण्याऐवजी आज मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहे, ती लक्ष देऊन नीट ऐका तुम्ही, त्याप्रमाणे तुम्ही कृती करा. बघा, पहिली आकृती पहा. या आकृतीतील प्रत्येक भागाला आपण क्रम देऊया किंवा संख्या लिहूया. एक, दोन, तीन, चार असे चार नंबर द्यायचे. जेवढे आकृती आहे का त्याला नंबर द्यायचे. शेवटचा अंक आला चार. चार गुणुले दोन करायचं, या दोन्हीचा गुणाकार करायचा. बेचोक म्हणजेच या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत?
आठ.
आठ. आता दोन नंबरची आकृती पहा. या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत असा प्रश्न विचारल्यानंतर सुद्धा पहिल्या आकृतीप्रमाणेच दुसऱ्या आकृतीची सुद्धा आपण कृती करूया. प्रत्येक भागाला आपण नंबर देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. शेवटचा अंक किती आला? सहा.
सहा.
सहा गुणुले दोन, दोन्हींचा गुणाकार करू आपण. बे सक्का म्हणजेच या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे?
बारा. बारा.
बारा. आहे का नाही सोपी ट्रिक?
हो.
लक्षात राहील सर्वांच्या?
हो.
ओके.